प्रामाणिक मुलगा. एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता. त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते. चांगली शिकवण दिली होती. तो त्या संस्कारांना धरून वागत होता. एकदा तो शेजारच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला. घरी कोणी नव्हते, फक्त नोकर होता. नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला. मुलगा तेथेच बसून राहिला. त्याच्यासमोर एका टोपलीत आंबे ठेवलेले होते. त्याला आंबे खूप आवडायचे, परंतु त्याने त्याला हात न लावता तो शेजाऱ्यांची वाट पाहत बसला होता. बऱ्याच वेळाने शेजारी घरी परत आला. त्याने पाहिले की मुलगा वाट बघत बसला आहे व त्याच्या शेजारी आंबे असतानाही तो त्यांना खात नाही. त्या मुलाला आंबे आवडतात हे त्यांना माहीत होते, तरी त्याने त्यांना हात लावला नाही. शेजारी त्याच्याजवळ आले. मुलाने त्यांना नमस्कार केला. शेजाऱ्यांनी त्याला विचारले, तुला आंबे आवडतात ना? मग तरी तू एकही आंबा का खाल्ला नाहीस? मुलगा म्हणाला, इथे कोणीच नव्हते. मी एक दोन आंबे खाल्ले असते तरी कुणालाच काही कळले नसते. मला कोणीच पाहत नव्हते, पण मी स्वतःला पाहत होतो, म्हणून मी खाल्ले नाही. मी स्वतःला फसवू शकत नाही. शेजाऱ्याला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला. तो म्हणाला, आपला आत्मा आपण काय करतो ते पाहत असतो. आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्याला फसवणे सोपे असते, पण स्वतःला फसवणे खूप अवघड असते. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.